नमस्कार, मी Ganesh Khamkar. आज मी तुम्हाला आमच्या समुद्राच्या व्ह्यूचं Plot संदर्भामध्ये माहिती सांगणार आहे. खूप सुंदर अशा लोकेशनमध्ये आपली ही प्रॉपर्टी आहे. Kotavde या गावामध्ये आपल्याकडे NA plots आहेत. टोटल 35 प्लॉट्सचा Project आहे. त्यापैकी आमच्याकडे 29 Plot आता अवेलेबल आहे. 29 ह्यांना प्लॉट्स अवेलेबल आहे. खूप सुंदर आपली ही प्रॉपर्टी आहे. 2.75 गुंठ्यापासून साधारण 6 गुंठ्यापर्यंत आमच्याकडे प्लॉट्स अवेलेबल आहेत. इथे त्यांना संपूर्ण प्लॉटपासून, कुठल्याही प्लॉटपासून तुम्ही बघितलं तर समुद्र व्ह्यू खूप सुंदर असं त्यांना 360 डिग्रीचा समुद्र असा समोर दिसतो. असे लोकेशनमध्ये आपली ही प्रॉपर्टी आहे. ही प्रॉपर्टी Ganpatipule पासून साधारण एक 8 किलोमीटर, 7.5 ते 8 किलोमीटर अंतरावरती Ganpatipule आहे. नेवरे बीच इथनं ना साधारण एक 6 किलोमीटर, 4 ते 5 ते 6 किलोमीटर अंतरावरती नेवरे बीच असणार आहे. आरेवारे बीच साधारण 1.5 किलोमीटर फक्त आरेवारे बीच आहे इथे. रत्नागिरी बस स्टॉप साधारण एक है ना 15 एक किलोमीटरच्या आसपास रत्नागिरी बस स्टॉप असेल आणि रेल्वे स्टेशन साधारण एक 18 किलोमीटरच्या आसपास Ratnagiri रेल्वे स्टेशन या प्रॉपर्टीपासून आहे. खूप सुंदर लोकेशनमध्ये ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही कुठलाही Plot विकत घेतला तर तुम्ही तिथे बंगला बांधून, विला बांधून राहू शकता अशी ही प्रॉपर्टी आहे. आणि प्रत्येक प्लॉटमधनं समुद्र दिसतो. खूप सुंदर पद्धतीने समुद्र इथनं दिसतो. ही प्रॉपर्टी आपण भविष्यात जाऊन रिसॉर्ट म्हणून पण कन्वर्ट करू शकतो. जसे एक एक बंगलोज तिथे क्रिएट होतील, मग ते आपण ते बंगलोज रेंटनी पण देऊ शकतो टुरिझमसाठी. असं हे लोकेशन आहे. अप्रतिम ही प्रॉपर्टी आहे, ज्यामध्ये संपूर्ण डॉक्युमेंटेशन क्लिअर आहे. संपूर्ण NA complete झालेलं आहे. 7/12 सेपरेट झालेले आहेत. 6 प्लॉटचं ऑलरेडी आमच्या इथे खरेदी खत झालेलं आहे. तर नक्की या प्लॉटला व्हिजिट करा. तुम्ही तुमचा SeaViewचा Plot मिस करू नका. खूप रिजनेबल रेटमध्ये आम्ही ही प्रॉपर्टी देतो आहे. पूर्ण व्हिडिओ एंडपर्यंत बघा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा, प्रॉपर्टीला व्हिजिट करा लवकरात लवकर आणि ही प्रॉपर्टी विकत घ्या.
खूप सुंदर व्ह्यू असलेली प्रॉपर्टी आहे. मेन कोस्टल रोडपासून फक्त 700 मीटर अंतरावरती आपली ही प्रॉपर्टी आहे. कोस्टल हायवेपासून 700 मीटर अंतरावरती आणि इंटरनल सगळे मोठे 30 फुटाचे रोड आपण दिलेले आहे. आणि हा आपला समुद्राचा व्ह्यू आहे समोर. खूप अप्रतिम समुद्राचा व्ह्यू आपल्या या प्रॉपर्टीमधनं दिसतो. या प्रॉपर्टीमध्ये आपल्याकडे 2.75 गुंठ्यापासून 6 गुंठ्यापर्यंत प्लॉट्स अवेलेबल आहेत. साधारण 29 Plot आपल्याकडे या प्रोजेक्टमध्ये अवेलेबल आहेत इथे.
मी तुम्हाला रेकमेंड करतो की तुम्ही आत्ता सध्या Plot विकत घ्या. तुमच्या बजेटमध्ये घेऊन तुम्ही प्लॉट्स विकत घ्या. तुम्हाला जी साईजची प्रॉपर्टी पाहिजे तुम्ही ती घेऊ शकता. समोर तुम्ही बघताय की बीच आणि समुद्राचं कसं अमेझिंग व्ह्यू संपूर्ण प्लॉटमध्ये, सगळ्या प्लॉट्समधनं आपल्या इथल्या समुद्राचा 100% व्ह्यू मिळतो आहे इथे. आणि तुम्ही आता सध्या Plot विकत घेतला आणि नंतर मग तुम्हाला आहे ना एक वर्षभरामध्ये तुम्हाला असं वाटतं की ते आपल्याला मस्तपैकी छानपैकी आपण घर बांधू, बंगलो बांधू, विला बांधू किंवा कॉटेजेस आपण डेव्हलप करायला तुम्ही कॉटेजेस पण डेव्हलप करू शकता. असे थोडे आपण इथे जेव्हा डेव्हलपमेंट होतील, एक 10 ते 15 कॉटेजेस किंवा विलास डेव्हलप होतील, तर आपण हा रिसॉर्टमध्ये पण कन्वर्ट करू शकतो. इथे हा Project वर्षभरामध्ये आपण रिसॉर्टमध्ये पण कन्वर्ट करू शकतो आणि हॅवी रिटर्न्स घेऊ शकतो, की आता कोकण हे टुरिझमसाठी खूप अप्रतिम पद्धतीने वाढतं आहे. तर नक्की अशा सुंदर लोकेशनमध्ये असं व्ह्यू असलं आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये आम्ही ही प्रॉपर्टी देतो आहे. तर या प्रॉपर्टीला मिस करू नका. तुमचा एखादा Plot ह्यांना 2.75 गुंठ्यापासून ह्यांना साधारण 3-4 गुंठ्याचे प्लॉट्स भरपूर आहेत. तर तुम्ही याच्यापैकी कुठलेही Plot विकत घ्या. Project याच्यामध्ये हळूहळू डेव्हलपमेंट करूया, छोटं कॉटेज बंगलो करूया आणि ही प्रॉपर्टी तुम्हाला राहण्यासाठी पण तुम्ही ठेवू शकता आणि टुरिझमसाठी पण भविष्यामध्ये देऊ शकता. या प्रॉपर्टी नक्की व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि विकत घ्या.
मग कसं वाटलं तुम्हाला हा Plot? खूप सुंदर Plot आहे ना. या प्लॉटची किंमत आम्ही 5.5 लाख रुपये गुंठा सांगतोय. 5,50,000 रुपीज गुंठा तुम्हाला या प्लॉटची किंमत सांगतो. म्हणजे टोटल एक 3 गुंठेचा Plot तुम्ही घेतला तर साधारण 15 ते 16, 16.5 लाख रुपयेपर्यंत तुम्हाला Plot मिळणार आहे. सुंदर लोकेशनमध्ये Plot आहे आणि इथे तुम्ही छानपैकी तुमचं हे ना छोटंसं छोटं छोटं कॉटेजेस बांधला तरी पण तुम्ही इथे कॉटेज बांधून समुद्र व्ह्यूचा आनंद घेऊन राहू शकता किंवा तुम्हाला तुमचा बंगलो, विला काही बांधा, तुम्ही इथे बांधून राहू शकता. अशी ही प्रॉपर्टी आहे. खूप रिझनेबल रेटमध्ये NA plot आम्ही तुम्हाला देतो आहे आणि 100% SeaView असलेली प्रॉपर्टी आहे. ते या प्रॉपर्टी नक्की व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करून विकत घ्या. आणि हां, तुम्ही माझा कोकण प्रॉपर्टी एक्सपोच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर कोकण प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. माझा हा व्हिडिओ लाईक आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.